नमस्कार, मी अनिल जाधव. आपल्या ॲग्रोवनच्या शेतमार्केट पॉडकास्टमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आज शनिवार म्हणजेच आठवड्याचा शेवटचा दिवस, कारण रविवारी बहुतांशी बाजार बंद असतात. शनिवार म्हटला की बाजारामध्ये मोठ्या घडामोडी घडत असतात आणि आताही तेच होताना दिसतंय. तर आजच्या शेतमार्केट पॉडकास्टमधून आपण महत्त्वाच्या 5 शेतीमालांच्या बाजारात म्हणजेच सोयाबीन, कापूस, तूर, टोमॅटो आणि कांदा या शेतीमाल बाजारात कोणत्या घडामोडी घडल्या याचाच आढावा घेणार आहोत. चला तर मग सुरू करूयात आजचं आपलं शेत मार्केट पॉडकास्ट. सुरुवात करूयात सोयाबीनपासून. सोयाबीनच्या आंतरराष्ट्रीय बाजारात महत्त्वाच्या घडामोडी घडत आहेत. सोयाबीनचे भाव पुन्हा एकदा पडलेले दिसले. शुक्रवारी म्हणजेच आठवड्याच्या शेवटच्या दिवशी आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनचे वायदे 1.25% कमी होऊन 12.09 डॉलरवर बंद झाले होते. तर सोयाबीनचे वायदे सुद्धा 2.5% कमी होऊन पुन्हा एकदा 349 डॉलरवर आले होते. देशातील बाजारात सोयाबीनच्या भावात नरमाई दिसून आली. प्रक्रिया प्लांटचे भाव 4700 ते 4800 रुपयांवर होते, तर बाजार समित्यांमधील भाव पातळी 4400 ते 4600 रुपयांच्या दरम्यान आली होती. सोयाबीन बाजारातील आवकेचा दबाव असेपर्यंत स्थिती राहू शकते असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. आता बघूयात कापूस बाजारात काय चाललंय ते. आंतरराष्ट्रीय बाजार आणि देशातील वायदे बाजारात कापसाच्या भावात आपल्याला चालू आठवड्यात सुधारणा दिसून आली होती. वायद्यांमध्ये कापसाचे भाव वाढले तर शेतकऱ्यांना मिळणारा भाव कमीच होता. कापसाला आजही 6600 ते 7200 रुपयांच्या दरम्यान भाव मिळाला. तर बाजारातील आवक सरासरी 1,80,000 गाठींच्या दरम्यान होती. आंतरराष्ट्रीय बाजारात कापसाचे भाव चालू आठवड्यात वाढले, देशातील वायदेही सुधारले. यामुळे बाजारातील कापूस आवक कमी झाल्यानंतर दरात सुधारणा दिसू शकते असा अंदाज कापूस बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. आता बघूयात तूर बाजारात नेमकं काय चाललंय. तर देशातील बाजारात तुरीच्या भावातील तेजी कायम आहे. तुरीच्या भावाला प्रामुख्यानं 3 घटकांचा आधार मिळतोय. त्यात सलग दुसऱ्या वर्षी घटलेलं उत्पादन, शेतकऱ्यांची सावध विक्री आणि सरकारची बाजारभावाने खरेदी या घटकांचा तूर बाजाराला आधार मिळताना दिसतोय. त्यामुळे ऐन आवकेच्या हंगामातही तुरीचा सरासरी भाव 9000 ते 9800 रुपयांच्या दरम्यान दिसतोय. यापुढील काळातही तुरीचे भाव तेजीतच राहू शकतात. तूर बाजाराला भक्कम आधार आहे असा अंदाज तूर बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केलाय. आता बघूया टोमॅटो बाजारात नेमकं काय चालू आहे. तर टोमॅटोचे भाव मागील आठवड्याच्या तुलनेत काही बाजारात सुधारलेले दिसतात, तर काही बाजारांमध्ये आवक जास्त असल्याने भाव पातळी कायम होती. राज्यातील अनेक बाजारांमध्ये टोमॅटोची आवक 2 दिवसांपासून काहीशी कमी झालेली दिसते. काही बाजारात टोमॅटोचे भाव काहीसे वाढलेले दिसले तरी अपेक्षेपेक्षा भाव पातळी कमीच आहे असं शेतकरी सांगतात. सध्या टोमॅटोला सरासरी 1200 ते 1700 रुपयांचा भाव मिळतोय. बाजारातील आवक कमी झाल्यानंतर बाजारालाही आधार मिळू शकतो असा अंदाज टोमॅटो बाजारातील अभ्यासक आणि व्यापारी व्यक्त करतायत. आता बघूयात कांदा बाजारात नेमकं काय चाललंय. देशातील बहुतांशी बाजारांमध्ये कांद्याचे भाव सरासरी 1000 रुपयांपेक्षा कमी झाले. त्यामुळे शेतकऱ्यांना मोठा फटका बसला, कारण हा भाव उत्पादन खर्चापेक्षा खूपच कमी आहे.
देशातील बहुतांशी बाजारांमध्ये आवक कायम आहे, पण काही राज्यांमध्ये लाल कांद्याची आवक वाढताना दिसते. त्यातच निर्यात बंदी आणि नाफेडची विक्री यामुळे कांदा बाजारावर दबाव वाढला. आज देशभरातील बाजारांमध्ये कांद्याला सरासरी 800 ते 1300 रुपयांच्या दरम्यान भाव मिळाला. बाजारातील आवक आणखी काही दिवस कायम राहू शकते, त्यामुळं या काळात कांद्याचा भावही कायम दिसू शकतो, असा अंदाज कांदा बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. हे होतं आजचं आपलं शेत मार्केट पॉडकास्ट. तसंच रोज सायंकाळी 5 वाजता आपण शेत मार्केट पॉडकास्टमधून आपल्या महत्त्वाच्या शेतीमाल बाजाराचा आढावा घेतच राहू.
शेतीमालाच्या किमती, धोरणं आणि राजकारण म्हणजे प्राइस, पॉलिसी आणि पॉलिटिक्स यांच्या लेटेस्ट अपडेट्स, शेतीशी संबंधित सगळ्या महत्त्वाच्या घडामोडींचा लेखाजोखा, फक्त बातम्या, घटना नव्हे तर सखोल विश्लेषण, मार्केट इंटेलिजन्स, संशोधन, तंत्रज्ञान, हवामान, नवे प्रयोग, शेती सल्ला एका क्लिकवर उपलब्ध. agrowon.com ला अवश्य भेट द्या.